नमस्कार. vanrakshak भरती प्रक्रियेसंदर्भात जर थंबनेल पाहून येथे आला असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. तर vanrakshak पदांकरता पेसा क्षेत्रातील पदे वगळता इतर विभागांचा निकाल पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आला असून लवकरच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, त्यानंतर शारीरिक मोजमाप चाचणी आणि धाव चाचणीचं वेळापत्रक पोर्टलवर प्रसिद्ध करण्यात येईल. तर यामध्ये जी गुण यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे तर पाहू शकता की एकशे वीस गुणांच्या याद्या पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. तर एकशे वीस गुणांपैकी पंचेचाळीस टक्के गुण सरच्या मो-, मैदानी चाचणीकरता मिळवणे अपेक्षित आहे. तर ज्या कॅन्डिडेटना या गुण यादीमध्ये पंचेचाळीस टक्के म्हणजे चोपन्न गुणांपेक्षा अधिक गुण असतील तर अशा उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि कागदपत्र पडताळणीकरता बोलवण्यात येणार आहे. तर ही महत्त्वाची माहिती आहे. तर लक्षात घ्या, तुम्हाला कागदपत्र पडताळणीकरता किमान पंचेचाळीस टक्के गुण किंवा चोपन्न किंवा चोपन्नपेक्षा अधिक गुण मिळवणे आवश्यक आहे. तर लक्षात घ्या, ज्यांना पंचेचाळीस टक्के गुण नाही आहेत अशा उमेदवारांना पुढील भरती प्रक्रियेकरता विचारात घेतले जाणार नाही. तर याचबरोबर तुम्ही पाहू शकता की त्यानंतर कागदपत्र तपासणी आणि शारीरिक मोजमाप व धाव चाचणी घेण्यात येणार आहे. तर लक्षात घ्या, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करता तुम्ही, अ, जे ऑनलाईन डॉक्युमेंट, अ, जे फॉर्ममध्ये सबमिट केले होते तसे असे संपूर्ण सर्व डॉक्युमेंट तुम्हाला इथे सादर करावे लागणार आहेत. आणि याचबरोबर सध्या नव्याने एक नोटीस आलेली आहे. तुम्ही पाहू शकता की यापूर्वी जी लेखापाल भरती प्रक्रिया आहे तर या अंतर्गत सर्व डॉक्युमेंट डिजी लॉकरमध्ये सुद्धा अवेलेबल लागणार आहेत. तर येथे नोटीस पाहू शकता की संबंधित उमेदवारांनी जी महालेखापाल भरती परीक्षेकरता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं तर यामध्ये डिजी लॉकर या मोबाईल ॲपवर सदरची कागदपत्रे उपलब्ध करून घ्यावीत व कागदपत्रे पडताळणीसाठी डिजी लॉकर प्रणालीमधील देखील कागदपत्रे दाखवण्यात यावीत. कृपया सर्व उमेदवारांनी याची नोंद घ्यावी. तर अशी डिजी लॉकरची अट देखील आता देण्यात येत आहे. त्यामुळे सर्व जी डॉक्युमेंट आहे, तुमचं दहावीचं गुणपत्रक, बारावीचं गुणपत्रक, तसेच आधार कार्ड किंवा इतर सर्व डॉक्युमेंट डिजी लॉकरमध्ये उपलब्ध करून दाखवावी लागणार आहे. तर अशा प्रकारे सर्वप्रथम ज्या विद्यार्थ्यांना पंचेचाळीस टक्केपेक्षा अधिक गुण आहेत म्हणजे चोपन्नपेक्षा अधिक गुण आहेत अशी यादी लवकरच येत्या काही दिवसामध्ये पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात येईल आणि त्यानंतर कागदपत्र तपासणी अशी संपूर्ण, अ, प्रोसेस होणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा.